नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं घरगुती गप्पा यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान व सुखासमाधानीचा जाऊ दे हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. नवीन व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण विश्वकर्मा जयंती म्हणजे काय आणि विश्वकर्मा जयंती कधी साजरी केली जाते व का साजरी केली जाते, विश्वकर्मा जयंतीच्या दिवशी काय उपाय केल्याने आपल्याला काय फायदे होतात, तसेच श्री विश्वकर्मा देवता हे कोण होते, त्यांची पूजा अर्चना केल्याने काय फायदा होतो, या विश्वकर्मा जयंतीबद्दल बऱ्याचशा लोकांना याबद्दल माहिती नसेल. विश्वकर्मा जयंती का साजरी करावी, विश्वकर्मा देवाची पूजा केल्याने आपल्या स्वप्नातील घर पूर्ण होण्यासाठी विश्वकर्मा देवतांचे काही प्रभावी सेवा उपाय केल्याने घरातील वास्तुदोष कमी होतो. तसेच स्वतःचे घर घेण्याचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी विश्वकर्मा जयंती हा दिवस शुभ दिवस मानला जातो. अनेक लोकांच्या स्वप्नातील घर हे मिळवण्यासाठी किंवा विश्वकर्मा देवतांची पूजा किंवा काही सेवा केल्या जातात. विश्वकर्मा जयंती दिवशी अनेक सेवा उपाय केल्याने आपले स्वप्नातील घर घेण्याची इच्छा आपली पूर्ण होते. विश्वकर्मा जयंतीच्या दिवशी काही खास उपाय केल्याने तसेच या दिवशी वास्तुदोष ही दूर होण्यासाठी काही उपाय केले जातात. तर आपल्याला काही वास्तुदोष असेल तर विश्वकर्मा जयंतीच्या दिवशी काही खास उपाय केल्यावर आपल्या घरातील वास्तुदोषही दूर होतो. भगवान विश्वकर्मा हे देवतांचे दिव्य शिल्पकार मानले गेलेले आहे. विश्वकर्मा यांना देवताचे शिल्पकार आणि सर्व कारागिरांचे प्रमुख देवता मानले गेलेले आहे आणि आपल्या घराचे वास्तुदेवताही मानले जातात. बरेचदा कितीही कष्ट करून आपले स्वप्नातील घर हे पूर्ण होत नाही. आपले स्वप्नाचे घर पूर्ण होण्यासाठी विश्वकर्मा जयंतीच्या दिवशी विशेष पूजा आणि काही उपाय केल्याने आपल्या स्वप्नातील घर घेण्याचे स्वप्न पूर्ण होतात. जर तुम्ही विश्वकर्मा जयंतीच्या दिवशी काही सेवा उपाय केले तर तुमचे स्वतःचे घर घेण्याचे स्वप्न हे लवकरात लवकर पूर्ण होतील. कोणते उपाय आणि काय करायचे आहे विश्वकर्मा जयंतीच्या दिवशी तर तेच आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. जर आपलं स्वतःचं घर व्हावं असं वाटत असेल किंवा आपलं घर विकल्या जावं असं वाटत असेल तर तुम्ही काही सेवा उपाय या दिवशी केल्या तर तुम्हाला याचे नक्कीच लाभ मिळेल. बऱ्याच वेळेस आपण घर घेतो आणि त्याची प्रोसेस ही पूर्ण होत नाही, काही ना काही अडचणी येत असतात घर घेण्यामध्ये किंवा घर विकण्यामध्ये. बऱ्याच वेळेस आपण कितीही विचार केला घर घेण्याचा तर ते घर घेण्यासाठी किंवा आपले वास्तू घर विकण्यासाठी त्याला काही योग लागतात. घर घेताना किंवा घर विकताना त्यांना ज्या काही समस्येला तोंड द्यावं लागतं त्यावेळेस आपण घर घेण्याचे स्वप्न बघतो त्यावेळेस अशा गोष्टी आपल्याला खूप त्रास देतात. एकदा प्रयत्न करूनही कितीही त्रास होत असेल, आर्थिक समस्या असेल किंवा आपली मानसिक शारीरिक त्रास होत असेल, आपल्याला काही ना काही अडचणी येत असतात. कारण की घर घेणं म्हणजे इतकं सोपंही नाही. असे तुम्ही म्हण ऐकलेली असेल की लग्न पहा करून आणि घर पहा बांधून, ही म्हण नक्की तुम्ही ऐकलेली असेल, कारण घर घेणं हे काही सोपी गोष्ट नाही आहे. घर घेताना आपल्याला बऱ्याचशा अशा अडचणी, समस्या येत असतात. तर आपल्याला असा त्रास का होतो? बऱ्याचशा वेळेस काही डॉक्युमेंट्समध्ये प्रॉब्लेम येतात, कधी आपलं लोन पास होत नाही किंवा आपल्याला मनाप्रमाणे घर मिळत नाही, मनाप्रमाणे पाहिजे त्या ठिकाणी जागा मिळत नाही. तर या सर्व समस्येसाठी आपण या दिवशी काही सेवा करू शकतो किंवा आपल्याला वास्तुदोष असेल, त्या दोषामुळे काही अडचणी येत असेल, आपल्याला काही दोष लागलेला आहे, तो दोष कमी होण्यासाठी आपण या दिवशी काही सेवा उपाय करू शकतो आणि या सेवा उपाय केल्याने आपले नक्कीच हे सर्व प्रश्न मार्गी लागतील. तर आपल्या या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपल्याला विश्वकर्मा जयंतीच्या दिवशी विश्वकर्मा चालिसाचे पठण करायचे आहे. विश्वकर्मा जयंतीच्या दिवशी विश्वकर्मा चालिसाचे पठण केले आणि विश्वकर्मा जयंती साजरी केली तर आपल्या घरातील सर्व दोष हे कमी होतात. त्यामुळे ज्यांना कोणाला माहिती नसेल विश्वकर्मा हे कोण होते, तर विश्वकर्मा हे एक हिंदू धर्मातील शिल्पकार आणि विश्वकर्मा हे शिल्पकाराचे देव आहे. तसेच विश्वकर्मा हे सृष्टीचे देवता मानले जातात. सुतार, लोहार, सोनार, कासार आणि दगडी कारागीर यासारख्या कारागिरांचे रक्षक देवता म्हणूनही ओळखले जातात. विश्वकर्मा हे स्वतःला त्यांचे वंश मानतात. त्यामुळे विश्वकर्मा जयंतीच्या दिवशी पूजा करणं व त्यांची काही सेवा केल्याने आपले स्वप्नातील घर पूर्ण होते. विश्वकर्मा हे हिंदू धर्मातील देवता आहे आणि शिल्पकार असल्यामुळे जर आपलं ही स्वतःचं घर व्हावं असं वाटत असेल तर ज्यांची ज्यांची इच्छा आहे आपलं स्वतःचं घर व्हावं म्हणून, त्यांनी नक्कीच या विश्वकर्मा जयंतीच्या दिवशी काही खास उपाय सेवा कराव्या. विश्वकर्मा जयंती ही एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी विश्वकर्मा जयंती आहे. त्यामुळे या दिवशी आपले स्वतःचे घर घेण्याचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी विश्वकर्मा चालिसाचे पाठ करावे. विश्वकर्मा जयंतीच्या दिवशी विश्वकर्मा चालिसाचे पाठ केल्यामुळे आपल्या घरातील वास्तुदोष हा कमी होतो. तसेच घरात सतत कलह, आर्थिक अस्थिरता किंवा नकारात्मक ऊर्जा असल्यास वास्तुदोषही दूर होतो. तसेच आपल्या घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी विश्वकर्मा चालिसाचे आणि वास्तुशास्त्राचा उपाय सांगितलेला आहे. घर विकत घेणे असो किंवा घर विकणे असो, विश्वकर्मा चालिसाचे प्रभावी सेवा केल्याने आपले स्वप्नातील घर घेण्याचे ही स्वप्न हे नक्कीच पूर्ण होतील. म्हणजेच काय तर विश्वकर्मा जयंती म्हणजे हा दिवस वास्तू आणि घर घेणे किंवा घराबद्दल काही समस्या असेल, वा वास्तुदोष असेल तो निवारण्यासाठी, वास्तुशा संबंधित काही इच्छा पूर्ण करण्यासाठी हा एक शुभ दिवस मानला जातो. या दिवशी यासाठी अनेक लोक पारंपरिक आणि ज्योतिषशास्त्राचे उपायही करतात. जर तुम्ही विश्वकर्मा जयंतीच्या दिवशी विश्वकर्मा चालिसा पठण केली तर तुमचे स्वप्नातील घर पूर्ण होण्यासाठी मदत होईल. जर तुम्हाला घर विकायला अडचण येत असेल तर तोही दोष, तुमची तीही समस्या कमी होईल. विश्वकर्मा जयंतीच्या दिवशी स्वप्नातील घर व घर विकणे यासाठी विश्वकर्मा चालिसाचे प्रभावी सेवा नक्की करा. विश्वकर्मा जयंतीच्या दिवशी जर तुम्ही या सेवा केल्या तर सहा महिन्याच्या आत तुमचे घराचे स्वप्न पूर्ण होईल. विश्वकर्मा देवता हे कोण होते? तर विश्वकर्मा हे देवांचे शिल्पकार, इंद्राचा वज्र आणि सुदर्शन चक्र यासारखे देवांसाठी शस्त्र, राजवाडे आणि वाहने तयार करण्याचे ते इंद्रप्रस्थ, द्वारका आणि लंका यासारखे शहर बांधली. त्यामुळे त्यांना विश्वकर्मा देवता, वास्तुदेवताचे शिल्पकार असेही म्हणतात, जे या विश्वाचे निर्माता आणि सृष्टीचे देवता मानले जातात. त्यामुळे या दिवशी विश्वकर्मा जयंतीच्या दिवशी काही खास उपाय सेवा क नक्की करा. तुमच्या घराची भरभराट होईल व आपले घर स्वप्नातील घरही घेण्याची इच्छा ही नक्की पूर्ण होईल. एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी विश्वकर्मा जयंतीच्या दिवशी स्वतःचे घर होण्यासाठी, वास्तुदोष कमी होण्यासाठी विश्वकर्मा चालिसाचे पठण, विश्वकर्मा पूजा व सेवा नक्की करा. जर तुम्ही ही सेवा केलेली नसेल तर तुम्ही यावर्षी विश्वकर्मा जयंतीच्या दिवशी ही सेवा करून बघा. तुमच्याही आयुष्यात जर काही अडचणी येत असेल, घर घेताना किंवा घर विकताना ज्या काही अडचणी असेल तर तुम्ही या विश्वकर्मा जयंतीच्या दिवशी ही सेवा करून बघा. जर तुम्ही घर खरेदी केलेले असेल, घरामध्ये काही वास्तुदोष असेल किंवा आपल्या घरामध्ये काही दोष लागलेला आहे तर तो दोष कमी होण्यासाठीही तुम्ही ही सेवा करू शकता. जसे की आपण घर घेतो व त्या पद्धतीने आपल्याला पाहिजे तसे फ्लॅट घर मिळत नाही. बऱ्याच ठिकाणी असे वास्तुदोष, काही ना काही वास्तुदोष त्या ठिकाणी असतोच. कोणत्या ना कोणत्या चुकीच्या दिशेला दरवाजा किंवा टॉयलेट बाथरूम हे असतेच. बऱ्याच वेळेस आपल्याला पाहिजे त्या त्या दिशेला ते वास्तू मिळत नाही. त्यामुळे ही तुम्ही ही सेवा करू शकता. जर तुमचे चुकीच्या दिशेला फ्लॅट घर असेल तरीही तुम्ही व विश्वकर्मा जयंतीच्या दिवशी ही खास सेवा करू शकता. घराला जर काही वास्तुदोष असेल तर तुम्ही तोडफोड करण्यापेक्षा जर या दिवशी आपण विश्वकर्मा जयंती साजरी केली व विश्वकर्मा चालिसाचे पठण केले तर यामुळे आपल्या घरातील दोष हा कमी होतो.
चला तर मग ही माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर ब्ले बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा केव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन हे सर्वात आधी तुम्हाला मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूया, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.